एकीकडे महादेवखोरी परिसरात गेल्या अनेक महिन्यांपासून चाकू हल्ले, चोरी, हाणामारीसह खुनांच्या घटना घडल्या आहेत. नुकत्याच बालाजीनगरात दुहेरी हत्या घडली. आता याच परिसर बाजूने नागरिक घरात असताना रात्री काही युवकांनी दुचाकीची तोडफोड करणे, परिसरात दगडफेक करून दहशत निर्माण करणे, उभ्या वाहनातून पेट्रोल चोरीच्या घटनेने येथील नागरिक त्रस्त झाले आहेत. यामुळेच परिसरातील महिलांनी रात्री फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन येथे जमाव केला. पोलिसांनी धडक कारवाई करण्याची यावेळी मागणी केली आहे. फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या महादेवखोरी मंगलधाम परिसरातील अनेक परिसरात गेल्या अनेक महिन्यांपासून गुन्हेगारी वृत्त समोर येत आहे. चोरी, खुनाचा प्रयत्नसह गंभीर समजल्या जाणाऱ्या हत्याची घटना घडली आहे. आता गेल्या 4 दिवसांपूर्वीच मंगलधाम परिसरातील बालाजी नगरात एका आई मुलाची निर्घृण हत्या केल्याची घटना घडली. आता मात्र याच महादेवखोरी परिसरात रात्रीच्या वेळी काही टवाळखोर युवकांनी हैदोस घातल्याने येथील नागरिकात भीतीचे वातावरण पसरले आहे. रात्री 1 वाजताच्या दरम्यान वाहनांची तोडफोड करणे, दगडफेक करणे, वाहनातून पेट्रोल चोरी करणे, परिसरात चोरी करून पसार होणे या अनेक घटना घडल्याने येथील महिला कमालीच्या त्रस्त झाल्याने अखेर शेकडो महिलांनी शुक्रवारीच्या रात्री फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनवर जमाव करून परिसरात कारवाई करण्याची मागणी केली आहे. शहरात अनेक परिसरात अल्पवयीन युवकांची वेगवेगळ्या नावाने टीम बनल्या आहेत. अनेकदा दोन भाईगिरींच्या वर्चस्वावरनं राडासुद्धा झालाय. महादेवखोरीच्या परिसरात अशा घटनेने नागरिकांमध्ये आता भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी उचित कारवाई करण्यात यावी अशी मागणी आता केली जात आहे.